नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
vaishnavihagwane मृत्यू प्रकरणी फरार आरोपी राजेंद्र हगवणे आणि त्याच्या मुलाला अटक. vaishnavihagwane मृत्यू प्रकरणी आज मोठी कारवाई करण्यात आली असून फरार आरोपी सासरे राजेंद्र तुकाराम हगवणे आणि दीर सुशील राजेंद्र हगवणे यांना आज पहाटे पोलिसांनी अटक केली. हे दोघे गेल्या सात दिवसांपासून फरार होते. बावधन परिसरातून आज पहाटे साडेचार वाजता त्यांना ताब्यात घेण्यात आलं. वैष्णवी हगवणे हिने सोळा मे रोजी राहत्या घरात गळफास घेऊन जीवन संपवलं आहे. तिच्या मृत्यूनंतर लगेचच पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणे यांना अटक झाली होती. मात्र सासरे आणि दीर हे सातत्याने पोलीस तपासातून दूर राहत होते. त्यांच्या अटकेसाठी सहा स्वतंत्र पथके तयार करण्यात आली होती. अखेर आज पहाटे पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं आहे. वैष्णवीच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीनुसार लग्नात एक्कावन्न तोळं सोनं, गाडी व इतर दागिने दिल्यानंतरही सासरच्या मंडळींनी तिचा मानसिक आणि शारीरिक छळ सुरूच ठेवला. किरकोळ वादातून तिच्या चारित्र्यावर संशय घेतला गेला, तसेच सतत मारहाण केली गेल्याचे पोस्टमार्टम अहवालात स्पष्ट झाले आहे. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, बावधन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.